नमस्कार भावांनो बहिणींनो, तर आज बरचसं पाणी पडत आहे आमच्या इकडे. तुमच्या इकडे पाणी सुरू झालं का नाही आम्हाला कमेंट करून सांगा. भावांनो, एक वाजल्यापासून ते आता चार वाजेपर्यंत आमच्या इकडं धुवाधार पाणी पडलेलं आहे आणि आता थोडंसं उघडलेलं आहे. रिमझिम पाणी तर सुरूच आहे. तर पाण्यामुळे माझं काय काय नुकसान झालं तुम्हाला सांगतो भावांनो. बरंचसं नुकसान झालेलं आहे माझं असं मला वाटत आहे, कारण की माझी सोयाबीन भिजली. सोयाबीन शेतातली अख्ख्या वर्षाची कमाई. हे बघू शकता माझ्या कोंबड्या आता मस्तपैकी पाण्यामध्ये चरत येतात, कारण की थोडंसं पाणी उघडलेलं आहे. त्यानंतर हे माझ्या दारासमोरचा विहिरा आहे. हे विहिरा जे आहे भावांनो, तर थोडा थोडा पाणी खाली गेलं होतं याच्यातलं आणि हे पाणी आता पूर्ण भरलेलं आहे विहिरा. आणि त्याच्यानंतर ते तिथं बघू शकता हे एक झाड आहे, याचा एक व्हिडिओ काढला होता मी, ते व्हिडिओ देखील खूप व्हायरल झालेला आहे. त्याच्यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे माझ्या विहिराचा एक व्हिडिओ काढला होता मी, ते व्हिडिओ एका लाखावर गेलेला आहे भावांनो. चला माझा मेन गोष्ट दाखवतो ते म्हणजे माझे किती म्हणजे सोयाबीनचं नुकसान कसं झालं. बघा भावांनो, माझ्या वावरातून पाणी वाहायला लागलंय. हे बघू शकता, ह्या वावरातून पाणी वाहायला लागलंय इतकं भावांनो. आणि हे पाणी म्हणजे एका एकीच आलं आणि असं आलं नुसतं धिंगाणा नुसतं धिंगाणा, बद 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 पाणी पडलं भावांनो. ही आहे माझ्या वावरातली तूर. तूर तर तुरीसाठी पाणी आलंय, हे चांगलं आहे. मात्र माझ्या वावरात जे आहे तर ही सोयाबीन काढलेली आहे वावरातली, तर सात क्विंटल सोयाबीन झाली आणि सात क्विंटल सोयाबीन मध्ये पाणी गेलं का काय मला माहिती नाहीये भावांनो. आणि गेल्या वर्षी थोडी जास्त झाली होती, या वर्षी थोडी कमी झालेली आहे. हे बघू शकता, हे पाणी उघडता उघडता म्हणजे सध्याच व्हिडिओच्या अगोदर दांड काढलेला आहे काठानं की सोयाबीन मध्ये पाणी जाऊ नये. मात्र आता दांड काढून काही फायदा नाही भावांनो. अगोदर म्हणजे एक वाजल्यापासून चार वाजूस्तोवर पाणी पडलं, तितकं पाणी पडलं, धुवाधार पाणी पडलं भावांनो, तेव्हा याच्यामध्ये पाणी गेलंच असेल. जर का या माझ्या सोयाबीन मध्ये पाणी गेलं तर माझं लय मोठं नुकसान होणार आहे. अख्ख्या सालाची कमाई माझी भावांनो नष्ट होणार आहे या पाण्यामुळं. कारण की मी आहे कोरडवाहू शेतकरी, मला काय हिवाळी पीक घेता येत नाही, उन्हाळी पीक घेता येत नाही, मला पावसाळी पीक घ्यावं लागतंय आणि पावसामुळं हे माझं पीक नष्ट होऊ शकते, कारण की पाणी जितकं पडलंय. हे बघा, हे यांना पाणी वाहतच आहे.
हे बघू शकता इकडून देखील दांड काढलेला आहे. हे असं मस्तपैकी. मात्र दांड काढायच्या अगोदर याच्यामध्ये पाणी गेलंच असेल, कारण की पाणी इतकं जोर जोरानं सुरू होतं, फारच जोर जोरानं. तर आता परत येण्याची शक्यता आहे. बघू शकता हे आभाळ थोडंसं आता वर गेलेलं आहे, येदोकर खूप खाली आलं होतं आभाळ. आणि बाकी भावांनो हे बघा आपल्या तुरीसाठी तर मस्त म्हणजे पाणी आलं, याचं मला छान वाटत आहे. मात्र सोयाबीनचं काय होतंय ते बघावं लागेल. जर सोयाबीनमध्ये पाणी घुसलं असेल तर ज्या दिवशी आपल्याला ऊन पडेल त्या दिवशी आपली सोयाबीन सुकायला टाकावं लागेल परत, म्हणजे थैल्यामधून बाहेर काढून आणि परत सुकल्याच्या नंतर थैल्यामध्ये भरावं लागेल आणि चांगल्या जागी टाकावी लागेल पवळीवरती, म्हणजे दगडाची पवळ असते तशी त्या पवळीवरती. तर बाकी भावांनो आता पाच वाजत आहेत. तर जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.